करवीर तालुक्यातील सांगरुळ कुडित्रे फॅक्टरी मेन रोडवरील विलास कॉर्नर या मोठ्या वळणावर दगडी क्रशरनं भरलेल्या डंपरचा ब्रेक फेल झाला. त्यामुळे डंपर वीस फूट भरावावरून उसाच्या शेतवडीत जाऊन उलटला. केवळ दैव बलवत्तर म्हणून डंपर चालक बचावला. या अपघातात डंपरसह उसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. करवीर तालुक्यातील शिये इथल्या तेजस पाटील यांच्या मालकीचा डंपर सांगरुळ इथं क्रश सँड घेऊन शनिवारी दुपारी आला होता. सांगरुळ कुडित्रे मेन रोडवरील विलास कॉर्नर नावाच्या मोठ्या वळणावर येताच डंपरचा ब्रेक निकामी झाल्यानं तो मोठ्या झाडावर जाऊन आदळला. डंपरमध्ये खडी भरल्यामुळं झाड मोडून श्रीपती खाडे यांच्या ऊस शेतामध्ये सुमारे वीस फूट खोल कोसळला. केवळ दैव बलवत्तर म्हणून चालक सतीश पाटील यांचा जीव वाचला. या अपघातात डंपरबरोबरच ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. दरम्यान विलास कॉर्नर हे एस आकाराचं वळण आहे. हे धोकादायक वळण असल्यानं त्या ठिकाणी वारंवार अपघात होतात. या वळणावर संरक्षक भिंत बांधावी अशी मागणी होतीये.